सुरू करा.
जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्यांचे, वशिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. आज आपण मनाच्या श्लोकामधील अठ्ठेचाळीसावा श्लोक पाहणार आहोत. सुरुवातीला आपण श्लोक पाहूया आणि नंतर त्यावर विवेचन होईल. सदा देव काजी झिजे देह त्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. मी काल असं म्हणालो होतो की आपल्याला दास या शब्दाचं थोडंसं विश्लेषण आवश्यक आहे, कारण काही शब्द पाश्चात्य संस्कृती आल्यामुळे किंवा बाहेरच्या लोकांच्या आक्रमका आक्रमकामुळे थोडेसे विकृत अर्थाने वापरले जातात. त्याचा मुख्य अर्थ आपल्याला लक्षात आला पाहिजे. दास म्हणजे गुलाम नव्हे. पाश्चात्य जगतामध्ये दास किंवा गुलाम ही इतर जनावरांसारखी विकण्याची वस्तू आहे. म्हणजे माणसांची विक्री होत असे, त्याला दास किंवा गुलाम म्हटलं जात असे. या प्रकारचा आमच्या या भक्तीच्या क्षेत्रातला दास नाही. नवविधा भक्तीमध्ये सातवी भक्ती ही दास्य भक्ती आहे आणि अत्यंत श्रेष्ठ स्वरूपाची भक्ती आहे. त्यामुळं दास रामाचा हनुमंत नाचे याचा अर्थ हनुमंत हे प्रभू रामचंद्रांच्या इच्छेप्रमाणे वागतात आणि स्वतःच्या आनंदासाठी वागतात. म्हणजे त्यांची सुद्धा प्रभू रामचंद्रांची सेवा करण्याची इच्छा आहे. सांगायचं तात्पर्य काय आहे, गुलाम किंवा दास हा बाहेर ज्या ठिकाणी शब्द वापरला जातो त्या ठिकाणी त्या गुलामाला किंवा दासाला स्वतःच काही मत नाही आणि बळजबरीने काम करावं लागतं, अशी त्या दासाची स्थिती असे. पण आमच्याकडे दास्यत्व हा जो भक्तीतला भाव आहे, सातवी भक्ती आहे, ही स्वतःच्या प्रेमाने आम्ही त्यांचं दास्यत्व स्वीकारलंय, म्हणजे त्यांचं काम करायचं स्वीकारलंय. आणि एक गोष्ट आम्ही लक्षात घेतली पाहिजे की आम्ही केवळ भगवंताचे दास म्हणून घेतो एवढं नाही, तर भगवंत सुद्धा आमचा दास होतो.
एकनाथ महाराजांच्याकडे खंड्या कामाला होता. म्हणजे एकनाथ महाराजांनी भगवंताला दास म्हणून त्याच्याकडून काम करून घेतलं. अर्जुनाच्या रथावर भगवान श्रीकृष्ण बसले होते. अर्जुनाच्या रथाचे घोडे सोडायचे, त्यांना खरारा करायचा, त्यांना पाणी पाजायचं. म्हणजे अर्जुनाबरोबरच घोड्यांची सुद्धा सेवा त्यांनी केली. म्हणजे आमचा भगवंत सुद्धा भक्ताचा दास होतो. म्हणून दास्य भक्ती ही अत्यंत श्रेष्ठ स्वरूपाची भक्ती असल्यामुळे, आणि दास हा शब्द बाहेरच्या लोकांनी जो बदनाम केलेला किंवा विचित्र आहे तो विचित्र अर्थ काढून आम्ही आम्हाला अभिप्रेत असलेला दास हा शब्द घेतला पाहिजे. जनी नामयाची दासी जनी, म्हणजे तिच्याकडून बळजबरीने काम करून घेतलं जात होतं का नाही, ती सर्व कामं त्यांच्याकडची प्रेमाने करत होती. म्हणजे आमच्याकडचा दास ज्याचा दास झालाय तो प्रेमाने काम करतो, बळजबरीने नव्हे. हे आमच्या ह्या दास्य भक्तीतलं लक्षण आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. मग आपल्याला लक्षात येईल की या चरणामधल्या एका एका चरणाचा विचार करू. सदा देवकाजी झिजे देह याचा, जो भक्त आहे त्या भक्ताचा देह भगवंताच्या कार्यासाठी झिजला पाहिजे. पूजेसाठी म्हटलेलं नाही या ठिकाणी समर्थांनी, लक्षात घ्या. कार्यासाठी, काज म्हणजे कार्य, कार्यासाठी झिजला पाहिजे. पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयश्चती, हे तर आहेच. त्याला पान द्या, पत्र द्या, फूल द्या, पण अंतःकरणापासून द्या, ते त्याला आवडतं हे तर आहेच. पण त्याच्या पुढे जाऊन आम्ही विचार केला पाहिजे की भगवंताचं कार्य काय आहे, भगवंताच्या कार्यात मदत करायची म्हणजे काय करायचं, ह्यासाठी आम्ही काही ना काही विचार केला पाहिजे. मग आपल्याला लक्षात येईल भगवंतानी गीतेच्या चौथ्या अध्यायातच मी कशासाठी येतो आणि मी काय काम करतो हे सांगितलं. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. म्हणजे भगवंताचं काम काय? परित्राणाय साधूनां, सज्जनांचं रक्षण करणं, दुष्टांचा नाश करणं आणि समाजामध्ये धर्माची प्रतिष्ठापना करणं.
आता यामधलं दुष्टांचा नाश करणं हे आमचं काम नाही, शासनाकडे देऊन टाकूया. त्या एका कामाचा इथं विचार करायची गरज नाही. अर्जुनासारखे आम्ही शासनात असलो तर तेही केलं असतं, पण आम्ही त्यातले नाही, आम्ही सामान्य आहोत. तर उरलेले दोन कामं करता येतील ना. परित्राणाय साधूनाम, आमच्या दृष्टीने सज्जनांचं रक्षण आपापल्या भागात करता येईल का नाही? सज्जनांचं रक्षण करणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. त्याचबरोबर धर्मसंस्थापना म्हणजे काय? लोकसंग्रह मेवापी संपश्यन कर्तुमर्हसि असं भगवंत तिसऱ्या अध्यायात म्हणतात. म्हणजे लोकसंग्रह करायचा म्हणजे काय करायचं, तर जे सज्जन लोक आहेत त्यांना एकत्र आणायचं. त्याशिवाय जे बाल आहेत, तरुण आहेत, यांना एकत्र करून धर्माची शिकवण द्यायची, एक संस्कार केंद्र चालवायचं. त्या संस्कार केंद्रामधून आमचे जे संस्कार आहेत सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपीपर्यंतचे, ते नवीन पिढीमध्ये कसे जातील? सकाळी उठल्या उठल्या एक तर सूर्योदयाच्या पूर्वी साडेचारच्या दरम्यान तरी उठलं पाहिजे, निदान जास्तीत जास्त पाचला तरी उठलं पाहिजे. आणि उठल्या उठल्या कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंद प्रभाते करदर्शनम असं म्हणून पुन्हा मग पृथ्वीचं दर्शन घ्यायचं. या पद्धतीने समाजामध्ये जर संस्कार आणि पाठांतर आम्ही करून घेतलं चांगल्या प्रकारचं, ज्ञानेश्वरीच्या काही ओव्या, मनाचे श्लोक, त्याचप्रमाणे अं, दास दासबोधाच्या काही ओव्या, तुकाराम महाराजांचे अभंग, हे पाठ करून समाजामध्ये सत्प्रवृत्ती वाढवणं हे सुद्धा भगवंताचंच काम आहे, हे आपल्याला लक्षात येईल. म्हणून त्यांनी लोकसंग्रह मेवापी संपश्यन करतो सांगितलं, चांगल्या लोकांचा संग्रह करा हे सांगितलं. सदा नामे वादे सदा राम नामे वदे नित्य वाचा, मी माझ्या तोंडाने भगवंताचंच वर्णन करील. राम हे त्यातलं एक नाव आहे. तुम्ही श्रीकृष्ण घ्या, गोविंद घ्या, विठ्ठल घ्या, पांडुरंग घ्या, या सगळ्यांच्या चरित्रांच्या माध्यमामधून सुद्धा आम्ही काय मानलं पाहिजे? भगवान श्रीकृष्णाने गोकुळात असताना काय केलं? गोकुळात असताना गोपाळ काला केला, म्हणजे समाजातले भेद मिटवा म्हणून सांगितलं, सर्वांचं एकत्र आणलं, पेद्यापासून ते श्रीकृष्णापर्यंत सगळ्यांचा काला एकत्र केला. कोणाचा बासुंदीचा आहे, शिरापुरीचा आहे का भाकरीचा आहे पाहिलं नाही, सगळं एक केलं. समाजाचं जीवन एकरस होण्यासाठी जे करता येईल ते भगवंताचं काम आहे, हे आम्हाला लक्षात येईल. आणि भगवंताचं वर्णन तोंडाने करायचं म्हणजे त्यांच्या जे काही लीला आहेत, त्यांनी जे सांगितलेला संदेश आहे स्वतःच्या जीवनामधून तो आम्हाला समाजासमोर कशा रीतीने मांडता येईल याचा विचार करणं म्हणजे वाचेच्या माध्यमामधून माळ घेऊन जप करणं हा जसा एक भाग आहे, तसाच समाजासाठी हे करत असताना भगवंताचं नामस्मरण अंतःकरणामध्ये चालू राहिलं पाहिजे. इथं आणखीन एक दोन गोष्टींचा थोडा विचार करतो, दोन मिनिट आहे तेवढ्या वेळामध्ये. आम्ही ज्या वेळेला या कार्यामध्ये येतो त्या कार्यामध्ये आल्यानंतर महत्वाचा मुद्दा येतो तो हा की आम्हाला काही अनुभूती येते की नाही. आम्ही देवकाज देवाचं काम करतो, देव आमच्याकडे पाहतो का नाही, याची काही अनुभूतीची काही लक्षणं आहेत की नाही, याची त्याला तपासता येतील की नाही. आणि म्हणून तपासता येतील. आमच्याकडे अष्टसात्विक भाव सांगितले. सगळ्या भावांचा मी उल्लेख करत नाही, पण दोन भावांचा उल्लेख करणार आहे, आणि तो म्हणजे अश्रुपात आणि स्वेद. हे दोन भाव आमचे निर्माण होतात की नाही. अश्रू तीन प्रकारचे. दुसऱ्याचं नुकसान झाल्यावर आम्ही जे काही त्यांचा सहानुभूती दाखवतो तो रजोगुणातले अश्रू आहेत. पण आपल्या शत्रूचं नुकसान झालं तर वरकरणी रडण्याचं नाटक करतो, ते तमोगुणी अश्रू आहेत. पण संसारामधलं एक उदाहरण देतो, पूर्वीच आहे, आता नाही, आता महिलाही कमवतात त्यामुळं पुरुषाला तेच ड्रेस आणून देऊ शकतात. पण संक्रांतीच्या दिवशी मला ड्रेस मिळाला नाही, साडी आली नाही, की त्या महिलेला जे रडू येतं ते रजोगुणाचं आहे. तेच रडू मला भगवंत भेटला नाही म्हणून येतं का? तसं जर आलं तर ते सत्वगुणाचं आहे. म्हणून मग आपल्याला येईल जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा व्हायचा असेल तर त्याच्या भेटीसाठी रडू सुद्धा आलं पाहिजे. आणि लक्षात घ्या, ज्यावेळा रागात रडू येतं त्यावेळा समोरच्या बाजूने अश्रू येतात, आणि ज्या वेळेला भगवंताची आठवण होऊन मला भगवंत भेटला पाहिजे याच्यासाठी अश्रू येत असेल तर कडांच्या मधून डोळ्याच्या त्या ठिकाणाहून अश्रू येतात. तर अशा प्रकारचे अश्रू मला येतात का? सांगायचं तात्पर्य काय की स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा. लक्षात घ्या, स्वधर्मे निधनम श्रेया परधर्मो भयावहा. कालही महाराजांनी उदाहरण दिलं, आज तेच उदाहरण देऊन मी माझा या विषयाचा समारोप करतो.
छत्रपती संभाजी महाराजांनी जे बलिदान दिलं ते धर्मासाठी. औरंगजेबाने त्यांना धर्म बदलला तर तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील असं सांगितलं होतं, परंतु धर्म न बदलता धर्मासाठी प्राण दिला. प्राण तोही अर्पावा असं समर्थक म्हणतात. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांच्या तुटी आणि सगळ्याही शेवटीला प्राण तोही अर्पावा. तर देव आणि राष्ट्र दोन गोष्टी नाहीत, एकच आहे. तर राष्ट्रासाठी त्यांनी जो प्राण दिला तो ह्या धर्माच्यासाठी दिलेला आहे, हे आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा रीतीने या श्लोकाचा अर्थ आपण लक्षात घेतला तर मनाचे श्लोक आमच्या मनाचं जसं एकंदरीत उन्नयन करतात तसंच राष्ट्रामधल्या सत्प्रवृत्तीला सुद्धा वाढण्यासाठी म्हणून चालना देतात. एवढंच आजच्या दृष्टीने आपण लक्षात घेऊ. जय जय रघुवीर समर्थ.
रामकृष्ण हरी महाराज. खूपच छान.
अहो, मला आणि ऐन वेळा सांगितलं त्यामुळे जे येईल ते मांडलं.